राम राम मंडळी, कसे आहेत? तर शुभ सकाळ सगळ्यांना. आता आपण चाललोय एकविरा देवीला. तर चला, तुम्ही पण या आमच्यासोबत. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी कशी अँकरिंग करते, तर तुमच्या अँकरचा आज घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे मी अँकरिंग करते. मोरया! एकविरा आईचा, जीवदानी आईचा.
ए, बोरिंग माणसं आहे ती सगळी, बोरिंग माणसं ही बोरिंग. चल, बोरिंग माणसं. सोनालिका.
आता कसं वाटलं? असं एन्जॉय करायला.
तर मंडळी, माझा आवाज बसल्यामुळे थोडं अँकरिंगला प्रॉब्लेम होत आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. तर इथे हा जो समोर दिसत आहे तो आहे आई एकविरेचा डोंगर. तुम्हाला थोड्या थोड्या गाड्या दिसत असतील, ते जे जात आहेत गाड्या, त्या ह्या खालच्या पायरीपासून अर्धवट पायऱ्यांपर्यंत जाण्यासाठी तो मार्ग आहे. तर तुमच्यासोबत जर काही वृद्ध असतील तर त्यांना पहिल्या पायरीपासून चढणं जर शक्य होत नसेल तर अर्धवट पायऱ्यांपासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्यासाठी थोडं गाडीसाठी रस्ता केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला इथे यायचं कसं हा प्रश्न पडला असेल तर इथे येण्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे की तुम्ही प्रायव्हेट व्हेकल करावे किंवा तुमची जर स्वतःची गाडी असेल तर बेस्टच आहे. पण जर तुम्हाला ते शक्य होत नसेल तर तुम्ही इथे ट्रेनने देखील येऊ शकता. तर ट्रेनने येण्याचा जो मार्ग आहे तो छत्रपती शिवाजी महाराजवरून टर्मिनल lonavala ला येण्यासाठी इथे ट्रेन उपलब्ध आहे. lonavala वरून येऊन जर तुम्ही स्टेशनला उतरला तर तिथून रिक्षा किंवा प्रायव्हेट व्हेकलसुद्धा तुम्हाला येथे येण्यासाठी अवेलेबल आहे, जे तुम्हाला इथल्या पायथ्याशी आणून तुम्हाला सोडतील. lonavala वरून तुम्हाला एकविरा आईच्या मंदिरापर्यंत येण्यासाठी जे प्रायव्हेट व्हेकल लागतं त्याच्यासाठी थोडं रिक्षावाला किंवा तुम्हाला जर प्रायव्हेट गाडी हवी असेल तर थोडी घासाघीस करावी लागेल, जेणेकरून तो आपली प्राईस थोडी कमी करेल आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या वाहनाने इथल्या पायथ्याशी येऊ शकता. किंवा जसं आम्ही अर्धवट वाटेवर आलो तसं तुम्ही अर्धवट वाटेवर येऊन सुद्धा तुमची यात्रा पूर्ण करू शकता. जेव्हा काय काही वृद्ध लोकांना अगदीच या एकविरा देवीच्या मंदिरात येणे जमत नसेल तर याच्या पायथ्याशी एकदम पहिल्या पायरीशीच एक एकविरा आईचं मंदिर बनवलं आहे. तर त्या मंदिरात देखील तुम्ही त्यांना पाया पडायला घेऊन जाऊ शकता.
जर तुम्ही येथे येत असाल तर येथील पायऱ्या खूप निसरड्या आहेत. खूप पाय सरकत राहतो सतत, त्याच्यामुळे पावसाळ्यात शक्यतो येणे तुम्ही टाळा. पण तुम्हाला जर इथे यायचं असेल तर सर्वात सेफ टाईम तुम्ही हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात येथे येऊ शकता. हे एकविरा आईचे देऊळ महाराष्ट्रामधील lonavala शहरामध्ये आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकविरा आई प्रकट झाली. तिने त्यांना येथे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अट घातली. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनीही हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतर त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणी ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. एकविरा देवी हा रेणुका मातेचा अवतार आहे. कार्बन डेटिंगनुसार असे आढळले आहे की या मंदिराची बांधणी दोन कालखंडामध्ये झाली. तसेच काही कुणबी समाजाच्या शाखेतील लोकांचेही हे एक कुळदैवत आहे. सदर मंदिर डोंगरावर आहे. मंदिरात जाण्यासाठी बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतात. एकविरा देवीचे हे मंदिर आजूबाजूच्या पुरातत्व विभागाद्वारे संरक्षित असलेल्या कारल्या लेण्यांनी वेढलेलं आहे. मुख्य देवता एकविरा माता तर तिच्या डावीकडे जोगेश्वरी देवी आहे. टेकडीच्या अर्ध्या भागामध्ये देवीचा पवित्र पायासाठी एक मंदिर आहे. लोणावळ्यापासून 8 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. लोणावळ्यापासून ते एकविरा मंदिरापर्यंत जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसचा वापर देखील करता येतो. तसेच ऑटोरिक्षा देखील मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला येथून करता येतील. Central point Lonavala Shivneri bus स्टॉपपासून 5 kilometre अंतर, तसेच पुणे शहरापासून 49 किलोमीटर, मुंबईपासून 97 किलोमीटर एवढं हे अंतर इथे आहे.
हे मंदिर आगरी कोळी समाजासाठी खूप पूजनीय मानण्यात येते. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजाच्या लोकांकडून केली जाते. विशेषतः CKP आणि देवज्ञ ब्राह्मण यांच्याकडूनही ही पूजा केली जाते.
Ekvira aai तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 कोल्याचा धंदा हा जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा हा जीवा उदारी.
हाय एव्हरीवन, कसे आहेत मंडळी? तर आता आपण चाललो लेणीमध्ये. खाली घे, खाली घे. साठी स्पेशली 25 रुपयाची तिकीट आहे पर पर्सन. पर पर्सन 25 रुपये. मग आम्ही 5 जणींनी तिकीट काढलेली.
परत
आता चला मंडळी, दाखवते तुम्हाला. माणसाने पर संडे
म्हणजे 2300 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
2300 वर्षापूर्वी
वर्षापूर्वीची.
काय कोण.
याला 2300 वर्ष झाले आणि ही पहिले शतकात कोरलेली आहे, पहिल्या शतकामध्ये. आणि ही गौतम बुद्धाचा स्तूप आहे आणि ही सर्व एका दगडामध्ये कोरलेलं आहे. एका म्हणजे सर्व पाळात आतमध्ये कोरत कोरत केलेलं आहे. हे खांब वगैरे हे सर्व लाकूड हे सर्व त्यावेळेसच आहे.
हे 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 वरचं लाकूड आहे, एवढं जुनं लाकूड.
हा हो, त्यावेळेसच आहे. ते कशामुळं आपली इथं आवाज ऐकून नाही झाला पाहिजे, म्हणजे आवाज घुमला नाही पाहिजे, त्याच्यामुळे ती लाकूड लावलेलं आहे.
ओके
आणि ही प्रार्थना हॉल आणि चैत्यगृह.
ओके.
आणि ही शांतीचं स्तूप,
म्हणजे इथे मेडिटेशन करण्यासाठी बसायचे.
मेडिटेशन हॉल, बरोबर आहे, मेडिटेशन हॉल.
ओके.
कारण की ज्या वेळेस याला ते म्हणजे बघा 400 वर्ष गेली.
हे कोरायला 400 वर्ष गेली.
छन्नी हातोड्यानं कोरलं आहे.
ओके.
नंतर 5व्या 6व्या शतकात मूर्त्या कोरल्या पतियान, महायानी या लोकांनी. आणि याची सुरुवात झाली अशोक सम्राटच्या काळामध्ये.
ओके.
थेरवाद आणि हिनयान या लोकांनी सुरुवात केली. आणि ही जो आहे ना, ही कशामुळे झालं, ज्यावेळेस अशोक सम्राटने कलिंगणाचं युद्ध झालं ना, कलिंगणाचं, आणि त्याने ती महाराण सोडून दिली आणि बुद्ध धर्म स्वीकारला.
कलिंगडचं.
बुद्ध धर्म स्वीकारल्यानंतर त्याने ही शांतीचे स्तूप निर्माण केले.
साईडचं पण असं गोल.
असे म्हणजे पुऱ्या जगात, भारतातली पुऱ्या जगात असे स्तूप निर्माण केले 84,000 सर्व शांतीचे स्तूप म्हणून.
ओके. ओके. हे 84 स्तूपापैकी एक आहे असं.
हां, हेही एक आहे 84 स्तूपामध्ये, ही एक स्तूप आहे.
ओके. ओके. आणि वरती काय आहे?
आणि काही नाही, ही जो मूर्ती आहे ना त्यावेळची व्यापारी म्हणून यांनी बनली. आणि जो ही खांबावर भासलेली आहे ना, याला शिलालेख म्हणतात, की ज्या लोकांनी दान दिलं त्याची ती नावं टाकलेली आहेत.
ओके. म्हणजे प्रत्येकाची नावं आहेत ही.
हा, प्रत्येकाची प्रत्येकाची, कारण 27 लोकांनी दान दिलं त्यावेळेस.
ओके. ते पण आहेत. मी बघते तुम्हाला.
हां, ठीक आहे,
Thank you.
Stop कर आणि
या इकडं अशोकच्या फोटो.
माझ्या साईडला उभी राहा दिसेल.
हां, आम्ही हे कधी अंधार पडलेला आहे ना अंधार,
Okay.
जरा झूम कर.
आतमधून लय खास दिसणार आतमध्ये गेल्यावरती खास दिसणार तुम्हाला.
हा झूम कर. हा हे दिसतात. करेक्ट करेक्ट. हा
फोटो काढणार या, दाखव तुम्हाला. इथे इथे या तुम्ही, इथे या तुम्ही फोटो काढायचा ना, इथे या.
ओके.
ही अशोक स्तंभ आहे, तिसऱ्यावाली मशाल, ही मधले स्तूप आहे आणि ती अशोक स्तंभ आहे.
ही स्तूप आहे. ओके. अगं अशोक स्तंभ. आणि डाव्या साईडला आहे ते
हां, आणि ही जो आहे ना ही मशाल, त्यावेळची मशाल.
मशाल आहे. सुंदर आहे.
हां, शिल्पकार त्यावेळेसचे, त्यांनी हे सर्व टेक्चर बनवलेलं आहे. काय
हे थोडं थोडं लाईट झालंय ना आता.
दिसतो ना?
हां, खूप सुंदर आहे.
हां, आणि या बाजूला सर्व घोडे, बाहेरून घोडे, अंदरून घोडे, घोडे, सर्व घोडे, ए टू झेड, पुरे ए टू झेड घोडे. आणि ही अंदर हत्ती.
बाहेर इथून घोडे आहेत काय?
हां हां हां, सर्व घोडे, सर्व. आणि हे मागे बघा,
हां.
हे जो आहे ना छन्नी हातोडा, बघा छन्नी हातोडे डागात की नाही, सर्व सर्व हे छन्नी हातोडे आहे, छन्नी हातोड्याने कोरलेलं आहे.
ओके. ओके.
कोल्याचा धंदा है जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा है जीवा उदारी. कोल्याचा धंदा है जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा है जीवा उदारी. पाठीशी उभी हाय Ekvira aai गो, पाठीशी उभी हाय Ekvira aai. पाठीशी उभी हाय Ekvira aai गो, पाठीशी उभी हाय Ekvira aai. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. Ekvira aai तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. Ekvira aai तू डोंगरा. मागन मागते Ekvira aai गो, मागन मागते Ekvira aai. मागन मागते Ekvira aai गो, मागन मागते Ekvira aai. धनी माझा येऊन दस दर्या किनारी गो, धनी माझा येऊन दस दर्या किनारी. धनी माझा येऊ देस दर्या किनारी गो, धनी माझा येऊ देस दर्या किनारी. दसऱ्याची आई तुझे सणाला, जोराशी येऊ आई तुझे हो मला. दसऱ्याची आई तुझे सणाला, जोराशी येऊ आई तुझे हो मला. Ekvira aai तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. Ekvira aai तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
चला तर आता एकविरा आईच्या मंदिरातून आपण निरोप घेऊया. तर आता जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला.
I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि मी दिलेली माहिती तुमच्या उपयोगी पडली असेल. तर आता आपण जाणार आहोत जेवण्यासाठी. नुसतं जेवण्यासाठी नाही, तर अशा रेस्टॉरंटला भेट देणार आहोत जे इतकं सुंदर आहे. रानवारा पाटीलवाडा करून हॉटेल आहे, ज्या हॉटेलला आपण आज भेट देणार आहोत. पण तो व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण नाही दाखवू शकत. त्या व्हिडिओचा ब्लॉग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, तर तो तुम्ही नक्की जाऊन बघा. तसंच रानवाड्या हॉटेलनंतर आम्ही जाणार आहोत ते हो पाटील, फोटो काढू का? बसू इथे. पण त्याचे थोडेफार मी तुम्हाला व्ह्यूज दाखवू शकते, तर ते व्ह्यूज तुम्ही बघून घ्या.
रानवाडा धाब्या पाटीलवाडा याचा व्हिडिओ आणि नारायणी धामचा व्हिडिओ जर मी ह्याच्यामध्ये ॲड केला असता तर तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळे हे दोन व्हिडिओ मी वेगळे करणार आहे. तर पुढचे दोन व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.